स्वातंत्र्य दिनानिमित्त अकोला जिल्हा पत्रकार संघातर्फे पत्रकार भवनमध्ये मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. या प्रसंगी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीरसाहेब, सरचिटणीस प्रमोद लाजूरकर, माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, दीपक देशपांडे, विजय केंदरकर, कमलकिशोर शर्मा, दिलीप दांदडे, समाधान खरात, फुलचंद मौर्य, राजेंद्र बाहेती, तुषार हांडे, गिरनार हागे, शरद गांधी, मोहम्मद अजिजुद्दीन, मनीष खडचे, सर्वेशचंद्र कटिया, डॉक्टर मोहन खडसे, एजाज अहमद खान, मुकुंद देशमुख, सोनल राणार इंगळे, विजयकुमार ढवळे आदी पत्रकार उपस्थित होते. सिद्धार्थ शर्मा मीरसाहेब यांनी सर्व पत्रकारांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.